कोणत्याही जिल्हाधिकाऱ्यांना त्यांच्या जिल्ह्याचं मुख्यालय सोडून इतरत्र बोलवायचे असेल तर मंत्री कार्यालय वा संबंधित विभागांना आता महसूल विभागाची परवानगी घ्यावी लागेल. महसूल विभागानं गुरुवारी याबाबतचं परिपत्रक काढलं आहे. केवळ मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मुख्य सचिवांना हे बंधन नसेल. जिल्हाधिकाऱ्यांवर एकाच वेळी अनेक जबाबदाऱ्या असल्यानं शंभर दिवसांच्या राज्य सरकारच्या कार्यक्रमाची अंमलबजावणी करण्यात दिरंगाई होत आहे. तसेच महसूल विभागाच्या नियमित कामांनाही विलंब होत असल्याचं निदर्शनास आल्यानंतर आता हा निर्णय घेण्यात आलाय. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मुख्य सचिव वगळता अन्य विभागांना जिल्हाधिकाऱ्यांसोबत बैठक आयोजित करायची असल्यास फक्त बुधवार आणि गुरुवारीच शक्यतो व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बैठक आयोजित करावी. महसूलतेवर अत्यावश्यक विषयांसंदर्भात बैठक आयोजित करण्यापूर्वी महसूल विभागाची लेखी परवानगी घ्यावी असं बंधन टाकण्यात आलंय. जिल्हाधिकारी विविध विभागांच्या बैठकांमध्ये गुंतून पडतात, त्यामुळं त्यांच्या मूळ जबाबदारीवर विपरीत परिणाम होत असल्यानं हा निर्णय घेण्यात आलाय.